तळ्यात तळ्यात तळ्यात. हा, चला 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 चला
चला, पटकन बसून घ्या. या इकडे तुम्ही.
वहिनी, बसून घ्या पटकन.
पटकन आऊट झालं, चला बसा पटकन.
एक
एक चान्स नाही. खाली बिर्याणी शिल्लक तेवढी जेवा जाताना.
रेडी.
रेडी.
तळ्यात मळ्यात.
तळ्यात. मळ्यात.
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 तळ्यात.
तळ्यात.
मळ्यात.
मळ्यात.
बसा बसा. तुमचं
तुमचं नेट करंट लागलं.
चला या
चला, या दोघींची नाव लिहून घ्या. बाकीच्या एक 15 15चा ग्रुप करा.
एक 15.
15 वहिनी इकडे, 15 वहिनी इकडे, पटकन.
15.
15 15चा ग्रुप तयार करा पटकन, फास्ट.
दादा.
दादा, पहिलवान आलं गाणं लावायचं. इकडे नाही, इकडे नाही, थांबा. दादा, पहिलवान आलं गाणं.
हो.
हो माऊली, उठा ना जरा, त्यांना ऑपरेटिंग करू द्या ना. इथल्या उठा की जरा, सरा ना मागे.
पाया
पाया पडू का तुमच्या सगळ्यांच्या माऊली?
सरा.
सरा मागे.
अहो, हे
अहो, हे तर संपू द्या पहिलं. मागे सरा.
15.
15 15चा ग्रुप तयार करा पटकन, फास्ट.
पटकन.
पटकन 15 15चा ग्रुप तयार करा.
अहो.
अहो, चला की पटकन पुढच्या 15.
वहिनी, या
इकडे या, इकडे जरा.
इकडे.
तुम्ही इथे उठा जरा.
चला इकडे.
चला इकडे.
मी सांगतो.
मी सांगतो.
एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
पाच,
ओके.
हो, तुम्ही इकडे सरा.
वहिनी,
तुम्ही इकडे सरा.
सरा.
अजून
अजून 14 वहिनी आहे इकडे. तुम्ही थांबा इथे, तुम्ही इथे थांबा.
14
14 वहिनी या पटकन, चला.
या पटकन. एक.
एक. अ, मी मोजतो. इकडे या. मी मोजतो, तुम्ही इकडे या जरा.
इथले
इथले उठा सगळे, इथले सगळे उठा आता प्लीज. वहिनी, इकडे या.
एक, दोन, तीन,
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, 9, 11, 12, 13, 14.
तुम्ही थांबा.
तुम्ही इकडे इकडे पटकन चला.
रशी मोकळी.
रशी मोकळी सोडा जरा, थोडं मोकळे.
इकडे चला.
इकडे चला पटकन. इकडच्या 15 पटकन, पटकन रशी.
रशी चला पटकन.
चला पटकन, पकडा पकडा.
थांबा थांबा, लगेच.
थांबा, लगेच नाही, लगेच नाही.
रशी सोडा.
रशी सोडा जरा, रशी सोडा.
इकडे.
इकडे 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 इकडे.
दादा उठ, थांबा जरा.
थांबा जरा, मी तुम्ही उठा जरा इकडे.
तुम्ही उठा. इथले.
इथले उठा ना हो, पैठणीचा खेळ आहे, जीन्स पॅन्टचा खेळ नाही या.
दादा. अहो, पैठणी.
तुम्ही खाली या ना दादा.
सगळे
सगळे खाली या, खाली या, या पटकन चला. महिलांना डिस्टर्ब करू नका तुम्ही, या ना सगळे दादा. चला पटकन सगळे. पुरुष म्हणजे चला चला.
जागेवर सरकू नका.
जागेवर सरकू नका.
थांबा जरा.
थांबा जरा एक मिनिट. 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 15.
एक मिनिट, एक.
इकडे इकडे 15 झाले.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15.
एक, दोन, 15.
इकडे.
इकडे दहा, इकडे इकडे जरा तुम्ही.
या इकडे. किती झाले आता?
किती झाले?
2, 4, 6, 8, 10, 12. अजून तीन.
अजून तीन जण.
तीन चला.
तीन वहिनी या.
तीन वहिनी पटकन या.
तीन
अहो, तीन वहिनी या की पटकन.
इकडे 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 या पटकन, दोघी जण या पटकन. हो, हो, जागेवर सरका, इकडे चला वहिनी, या पटकन इकडे चला.
या पटकन इकडे चला.
थांबा. 2, 4, 6, 8, 10, 12, 14. ओके, 15
ओके, 15 झाले दादा.
अहो तुम्ही वहिनी, जा ना मागे.
अहो, तुम्ही वहिनी, जा ना मागे.
तुम्ही दादा खाली या ना सगळे, या खाली सगळे, इथले या पटकन.
या खाली सगळे.
वहिनी इकडे जरा, इकडे इकडे, इकडे इकडे तिरके या जरा, या इकडे, या इकडे चला. हा वहिनी इकडे, रशी इकडे घ्या जरा. रशी, सोडा की रशी इकडे. तुम्ही इकडे थांबा ना, तुम्ही थांबा इकडे.
इकडे.
15 इकडे थांबा जरा, थांबा जरा. ओके. 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 15. रशी मोकळी सोडा, लांब लांब धरा रशी. चला ओके, रेडी. बरं, तुमचं काय म्हणणं केसरी पैलवान आहेत?
तुमचं काय म्हणणं की इकडे सगळे महाराष्ट्र
तुमचं काय म्हणणं की इकडे भारत केसरी पैलवान बदलायचं का तुम्हाला?
इकडे भारत केसरी एखादा बदलायचं तुम्हाला?
चालू करायचं? चला आपण
चला आपण सुरू करूया.
एक मिनिट,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही अजून सरा कोपऱ्यात, अजून कोपऱ्यात सरा तुम्ही जरा इकडे.
कोपऱ्यात सरा इकडे. तुम्ही इकडे.
लास्ट लास्ट सरा इकडे, इकडे सरा, सरा इकडे,
लास्ट वहिनी इकडे. सरा इकडे. इकडे सरा जरा. सरा इकडे.
बस, ओके, बस, ओके.
ओके, बस, ओके.
चला आपण चला
चला आपण सुरू करतोय आता. चला यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. 1, 2, 3, start. सरळ, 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 सरळ.
एक मिनिट, सोडा जरा, सोडा.
सोडा.
वहिनी,
वहिनी, रशी एका सरळ सरळ ओढायची, सरळ.
ओढायची, सरळ सरा तिकडे,
सरा तिकडे.
सरळ रशी सोडा
सरळ रशी जरा.
रमेश, रशी तिकडे लगेच.
रमेश, रशी तिकडे गेली की नाही लगेच.
चला इकडे, या इकडे.
चला इकडे, एक मिनिट, या इकडे.
अहो तुम्ही सरा तिकडे, सरा या बरं वहिनी या इकडे, चला या पटकन इकडे, या इकडे सगळं, या इकडे, या इकडे,
तिकडे वहिनी, सरा बरं मागे, सरा मागे. या बरं इकडे कोपऱ्यात. या या इकडे, या इकडे, या इकडे.
तुम्ही लांब रशी किती मागे, रशी मागे, रशी मागे
तुम्ही लांब उभा, मोकळे उभे राहा. रशी मागे, रशी मागे, रशी मागे जरा.
चला ओके, रशी तिकडे गेली की इकडे ओढायचं ना. चला 1 2 3 स्टार्ट. ओढा इकडे, ओढ इकडे त्यांना, ओढ इकडे. आम्हाला दोघांना आवरानी. सरळ ओढायची, सरळ एकदम. सोड तू, सोड. सरळ रेषेत ओढ, सरळ रेषेत सरळ रेषेत ओढा. ओढा. बघा कांदा लागवडीची ताकद. ओढा जोरात. ओढा. ओढा. एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हो, तुम्ही एका सरळ रेषेत ओढा की जरा. चला रशी धरा परत. आता तुमच्या ग्रुपला शेवटची संधी आहे. जसं ऑलरेडी तुम्ही मगाशी आउट झाले, शेवटची संधी आता. चला ओके. थांबा एक मिनिट दादा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आता तुम्हाला दोन्ही ग्रुपला एक महत्वाची सूचना आहे. तुमच्या ग्रुपपैकी जर कुणी तिरकं ओढलं ना, मी त्या ग्रुपला लगेच आउट करणार आहे किंवा मग सगळ्यांना एकदम आउट करणार आहे. एक मिनिट इकडे लक्ष द्या वहिनी, तुम्ही जर दोन्ही ग्रुपने तिरकं जर एका सरळ रेषेत ओढलं ना, तिरकं ओढलं ना, मी सगळ्यांना आउट करणार आहे, सगळ्यांना खाली पाठवणार आहे. ओके, एका सरळ रेषेत ओढायचा. 1 2 3 स्टार्ट. एका सरळ रेषेत ओढायचा. जर तिरकं ओढलं का सगळा ग्रुप खाली. ओढा, जोर लगा के ओढा. कोंबड्या खाऊन आल्या सगळ्या. ओढा, ओढा, ओढा. चार राहिले, चार. ओढा, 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 ओढा. तीन राहिले, तीन. चला thank you. Bus bus. Okay, तुम्ही बसा सगळ्या खाली. आउट सगळं बसा खाली पटकन. इकडच्या 15 बसून घ्या खाली, 15 वहिनी बसून घ्या खाली पटकन. चला फास्ट पटकन बसून चेंडू घ्या पटकन. बाकीचे या रिक्षावाले 15 बसून घ्या, बाकीचे या चला पटकन. बाकीच्या महिला या पटकन, चला चेंडू घ्या. बाकीच्या महिला पटकन या, या पटकन चला, चला पटकन या लवकर. तुम्ही एक सर्कल करा पटकन, फास्ट सर्कल करा पटकन. तिथे गप्पा नका मारू, आपला उशीर होतोय. रशी सोडव जरा, रशीच्या आतमध्ये टाक. ज्या आउट झाल्या त्या प्लीज खाली जायचा पटकन. वहिनी तुम्ही रशीच्या, ए रमेश पटकन घे ना, गोळा करून घे पटकन फास्ट. रशी गोल कर पटकन. तुम्ही रशीच्या मागे या पटकन चला.
या इकडे, इकडे पटकन चला. काही जण इकडे या पटकन फास्ट. बस, सहा चेंडू ठेव, सहाच ठेव. दादा तुम्ही बसा ना, माऊ माऊली बसा ना, मागे बसले सगळे, त्यांना दिसत नाही कोणाला. बसा सगळे खाली प्लीज, सगळे बसा खाली. जर उशीर करायचा नसेल तर सगळे बसा खाली, मागच्यांना बघू द्या जरा, बसा सगळे खाली. सहा चेंडू ठेव रमेश. ओके वहिनी या इकडे चला पटकन फास्ट, या पटकन. आता तुमचा गेम असा असणार आहे रमेश, सहाच ठेव फक्त. गेम असा असणार आहे, तुम्ही एवढ्या महिला आहेत, मी चेंडू ठेवले फक्त सहा. गाणं चालू केलं की तुम्ही एकमेकीच्या पाठीमागे पळायचा, चालायचं नाही, पळायचंय. ज्या पळणार नाही, ज्या चालतील त्यांना मी लगेच खाली बसवणार आहे. गाणं राहू द्या, चेंडू राहू द्या. जो गाणं जोपर्यंत चालू तुम्ही एकमेकीच्या पाठीमागे पळायचंय. गाणं बंद झाल्यानंतर पटकन एक एक चेंडू हातात घ्यायचा आहे. हावऱ्यासारखे दोन दोन घ्यायचे नाही, एकच घ्यायचा आहे. ज्यांना चेंडू मिळेल ते जिंकतील, ज्यांना मिळणार नाही ते खाली बसतील. दादा गाणं चालू करा फास्ट. रशी बसून लांब चालायचं. चला पटकन पटकन फास्ट फास्ट, चला लवकर. चला पटकन, चालू आहे गाणं अजून. चेंडू ठेवा खाली, चेंडू खाली ठेवा. गाणं पूर्ण बंद झाल्यावरती चालू आहे गाणं अजून. चला पटकन फास्ट, चला. चला, कोणाला भेटलं नाही चेंडू त्यांना पटकन बक्षीस द्या ताई. जे आऊट झाले त्यांना बक्षीस द्या. चेंडू टाका खाली पटकन, चेंडू ठेवा खाली. चला रशीवाले या, रशी ओढणारे या पटकन. चला रमेश अजून 4 चेंडू घे. रशी ओढणारे चला पटकन जॉईन व्हा इथे. चला पटकन फास्ट, उशीर होत आपल्याला, बाकीच्यांना संधी द्यायची आपल्याला. चेंडू ठेवा खाली, 4 रशी ठेवा. चला वहिनी, रशी ओढणाऱ्या सगळ्या पटकन, मागे कुणी थांबू नका. चला गाणं चालू करा दादा. सेम चेंडू पकडायचं फक्त, गाणं चालू पर्यंत तोपर्यंत मागे चालायचंय. गाणं बंद झालं की चेंडू एक एक पटकन पकडायचंय. चला पटकन पुढे चला पटकन, चला फास्ट, अहो चला पटकन, चला थांबू नका, चला पटकन रशीच्या बाहेर चला, आतमध्ये ना, रशीच्या बाहेर चला. हा शपथ ठेवा चेंडू, गाणं चालू अजून ठेवा, ठेवा चेंडू सगळ्या, गाणं पूर्ण बंद होऊ द्या. चेंडू ठेवा हातात, घेऊ नका कुणीच. चेंडू ठेवा खाली. चेंडू कुणाच्या हातात आहे अजून? हात वरती करा, हात वरती करून चला, चला हात वरती करा सगळ्या, दोन्ही हात वरती करून चला, चला पटकन.
चला पटकन फास्ट. अहो चला की पुढे. अहो रशीच्या बाहेर चला. हे लय बेकार आहेत बरं का. चला चेंडू खाली ठेवा. ज्यांना एक मिनिट, ज्यांना चेंडू भेटला त्यांनी हातात घ्या, पुढे या पटकन. ज्यांना चेंडू त्यांनी पुढे या पटकन. ज्यांच्याकडे चेंडू त्यांनी पुढे या, बाकीच्यांनी खाली बसा. यांना लगेच बक्षीस द्या, खाली बसा. बसा पटकन, चला खाली, पटकन खाली चला सगळ्या. चेंडू ठेवा खाली परत. रमेश, 4 चेंडू कमी कर यातले, 4 चेंडू कमी करून घे. गाणं चालू कर दादा. अहो करतो, तुम्ही चला पुढे, चला पटकन फास्ट. आता थोडक्यात लावायचं गाणं. अरे माझा गुडघाच घालवला बिचारे. चला ज्यांना चेंडू भेटला त्यांनी, ज्यांना नाही भेटलं त्यांनी पटकन खाली बसा. चेंडू ठेवा खाली. रमेश 3 चेंडू कमी कर यातले, 3 चेंडू कमी कर. अहो तुम्हाला चेंडूच नाही भेटला, बसा खाली वहिनी. अहो चला बसा खाली पटकन. गाणं चालू करा. चला पटकन. रशीच्या बाहेर. आता तुम्हाला आउट करणार हा, लगेच आउट करणार मी तुम्हाला. रशीत आत आलं की लगेच आउट करणार. चला पटकन.
संध्या गावाला झाली लग्नाची
चला
तू राणी माझ्या लेकराची.
अहो चला की पुढे.
संध्या
चला पटकन फास्ट. चला पटकन. चला चेंडू ठेवा खाली. तीन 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 वाले चेंडू खाली ठेवा पटकन. ओके ताई, या 3 वहिनीची नावं लिहून घ्या, यांना बसवा बाजूला. चला बाकीच्या पुढचे चला पटकन. रमेश चेंडू जमा करून घ्या. थांबा थांबा, फक्त एक एक एकाच बाजून, एकाच बाजून. इकडच्या 5-6 या फक्त. या पटकन चला फास्ट. बस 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 बस, अ बस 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 बस. अ माऊली, अ तिकडून बस कर दादा, उभा राहा मध्ये, मध्ये उभा राहा. बस बसा खाली, बसा खाली, सगळ्या खाली बसा, बसा सगळ्या खाली बसा, बसा सगळ्या खाली, खाली बसा सगळ्या. चला नवीन आलेली या पटकन चला. तुमचा आता खेळच उरकावा लागेल लवकर. या पटकन चला. रमेश 10 चेंडू टाकरे. या पटकन चला, रशीच्या मागच्या बाजूला या पटकन, या पटकन चला, रशीच्या मागच्या बाजूला.
ऐका ना वहिनी, साऊंड पासून जरा बाजूला बसलं तर बरं होईल. तुम्ही बसा ना प्लीज बाजूला. ज्या आऊट झाल्यात ना पहिल्या, त्यांना यमाई देवीची शपथ आहे, तुम्ही पटकन खाली बसायचंय. ज्या पहिले आऊट झाले त्यांनी लगेच खाली बसायचंय. या पटकन चला. रमेश चेंडू टाकता. ज्या आऊट झाल्यात त्यांना यमाई मातेची शपथ आहे, त्यांनी खाली बसायचंय. चला या पटकन इकडे. आऊट झालेल्या खाली बसा. या पटकन चला. नवीन आलेली या पटकन चला. चला पटकन, हो चला लवकर. असू द्या, मी करतो सगळ्यांना आउट होले बरोबर. चला या पटकन, बस बस तेवढे चेंडू. हो चला सगळ्या नवीन आले, चला पटकन सगळ्या या, सगळ्या चला पटकन, सगळ्या मागे थांबू नका कोणीच. या इकडे. सेम सेम गाणं खेळ असं. अहो या की इकडे जरा, इकडचे इकडे या जरा, इकडे या, इकडे. सगळ्यांना खेळायला संधी होतो, काळजी करू नका. चला दादा गाणं चालू करा. सेम गाणं चालू तोपर्यंत एकमेकीच्या पाठीमागे चालायचं. गाणं बंद झालं की एक चेंडू हातात घ्यायचं. पटकन चला, पटकन फास्ट.
अडचणीला वेळोवेळी मदतीला हो घेती
चला पटकन फास्ट.
वेळोवेळी मदतीला हो घेती.
रशीपासून लांब चालायचं.
जनतेच्या मनामध्ये आहे बाळासाहेब डांगे.
रशीला टच करायचं ना, टच केलं की आउट करणार.
मनामध्ये आहे बाळासाहेब डांगे नाव.
चला पटकन, चला पटकन. इकडे एक एक चेंडू राहिले. चला ज्यांना भेटलं नाही त्यांनी पटकन चेंडू मध्ये ठेवा. रमेश 4 चेंडू कमी कर पटकन. चला पटकन. म्हटलं म्हटलं
उच्च विचारसरणी त्यांची, साधं भोळं आहे राहणीमान.
चला पटकन, ज्यांना चेंडू भेटला त्यांनी खाली जा.
साहेब करती जीवाचं असं हे रान.
चला पटकन.
उच्च विचारसरणी त्यांची, साधं भोळं आहे राहणीमान.
चला लवकर.
जीवाचं असं माणूस एका लाखात एका
चेंडू ठेवा, ज्यांना भेटलं त्यांनी खाली जा लगेच. चला चला पटकन चालू लवकर.
माणूस एका लाखात एका भोळा असा स्वभाव. जनतेच्या मनामध्ये आहे बाळासाहेब डांगे नाव. जनतेच्या मनामध्ये आहे बाळासाहेब डांगे.
चला पटकन. चला चेंडू ठेवा खाली, ज्यांना भेटलं त्यांनी खाली जा लगेच. ठेवा पटकन खाली. किती राहिले तुम्ही? यातल्या 2 आउट होतील, 2 पुढच्या राऊंड. चला पटकन, चला पटकन.
टाकळी कवठे जिल्हा परिषदेचा आहे शिलेदार, त्यांचं कर्तृत्व हे दमदार.
चला पटकन फास्ट.
नेता तडफदार.
एक मिनिट दादा, गाणं चालू ठेव, ठेवा पटकन.
टाकळी कवठे जिल्हा परिषदेचा आहे तो शिलेदार, त्यांचं कर्तृत्व हे दमदार, नेता तरुण तडफदार, कार्य इमानी लई जोमानी, डोळ्यांनी तुम्ही पाहावं, कार्य इमानी.
बाई ढकलून द्या का काय हा प्रकार? बसा.
जनतेच्या मनामध्ये आहे बाळासाहेब डांगे, जनतेच्या मनामध्ये बाळासाहेब.
चेंडूवाल्या दोन्हीची नावं लिहून घ्या. पुढचे या, चला. पुढच्या या, चला. पुढच्या महिला या पटकन, चला चला पटकन फास्ट या लवकर. तुम्हाला खेळायचं नाही का? ठेवू चेंडू. बस, या पटकन, चला. तुम्ही चला पटकन, उभे राहा. ठेवू चेंडू पटकन, 6 चेंडू ठेवू.
जनतेसाठी.
चला उभे राहा पटकन, चला. राहिलेल्या महिला चला पटकन सगळ्या, राहिलेल्या सगळ्या,
बघा हो जनतेसाठी.
राहिलेल्या सगळ्या या, मागे कुणी थांबू नका आता. अहो चला की पटकन, मागे कुणी थांबू नका.
जनतेसाठी झाले आधाराची हो काठी, न्याय हक्कासाठी लढा देती बघा जनतेसाठी, त्यांच्या कार्याची चर्चा होते प्रत्येक.
चला पटकन. चला रशीला, रशीच्या बाहेर चला.
त्यांच्या कार्याची.
बस, ज्यांच्या हातात चेंडू त्यांनी हात वरती करा जरा, आणि त्यांनी आतमध्ये या. बाकीच्यांनी खाली झाले लगेच. ज्यांना चेंडू नाही त्यांनी खाली जा. चेंडू ठेवा मध्ये. आऊट झालेला तुम्हाला चेंडू नाही कोणाला असणार, सगळे खाली घ्या. तिकडे कुठे चालले तुम्ही? अ अ खाली बसा, खाली बसा पटकन, चला खाली बसा, तिघी पण लवकर खाली बसा, खाली बसा. रमेश, 3 चेंडू कमी करूया, 3 चेंडू कमी. चला पटकन.
जनतेच्या मनामध्ये आहे बाळासाहेब डांगे नाव, जनतेच्या मनामध्ये आहे बाळासाहेब डांगे नाव, जनतेच्या मनामध्ये आहे बाळासाहेब डांगे नाव, जनतेच्या मनामध्ये आहे बाळासाहेब.
चला बसून घ्या, ज्यांना भेटलं त्यांनी बसून घ्या. चेंडू ठेवा खाली, ठेवा खाली चेंडू. गाणं चालू करा, थांबा इथे तिघी पण. गाणं चालू करा दादा पटकन, गाणं चालू ठेवा. चला पटकन फास्ट.
कोणाला बघ, शाळेला उशीर होतोय, आज कामवाली बाई पण नाही आली.
आऊट झालेले खाली चला. लगेच नाही, रशीच्या आत जायचं नाही, बाहेर चला. दादा गाणं चालू करा परत. चला पटकन. रमेश, स्टॉप आहे पटकन, स्टॉप.
वहिनी चला पटकन फास्ट. कर्तृत्वाचा शिलेदार, आपल्या हक्काचा माणूस, अर्थात माननीय श्री बाळासाहेब अंकुशराव डांगे युवा मंच कवठेमाळ टाकळी जिल्हा परिषद गटाच्या वतीनं आयोजित केलेला हा खेळ पैठणीचा आणि वहिनी हरलेले आहेत पैठणीमध्ये. बस चेंडू द्या. या दोन वहिनीची नावं लिहून घ्या. तुमचं काय, तुम्हाला खेळायचं ना अजून? चला पटकन उठा लवकर, चला फास्ट उठा लवकर चला. हे सगळ्या जिंकल्यांची नावं लिहिलेत का? जिंकलेले कोण? या कुठे खेळल्यात ताई? या खेळल्याच नाही. काय खेळले तुम्ही? ओके चला असू द्या. चला रशी बाजूला उतरून घ्या. या सगळ्यांची नावं लिहिलेत का ताई? यातल्या काही खेळलेल्या नाहीत वहिन्या. थांब रशी राहू दे. ज्या खेळल्या नाही ना त्यांनी पटकन पुढे या. ज्या खेळल्या नाही त्या पटकन पुढे या. आऊट झालेल्या खाली जा, बसून घ्या, लाईन मध्ये बसा सगळ्या, बसा पटकन, बसून घ्या पटकन चला. बरं अजून 10 महिला या पटकन, 10, फक्त 10, फक्त 10. श्री इव्हेंट वाल्यांना जगू द्या. बस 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 बस, झाल्या 10, 10 झाल्या, 10 झाल्या. काकू काकू काकू, आ काकू, बस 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 बस, अ बस, अ माऊली, अहो बासकी, अ अ बासकी. बाळासाहेब तुमचं लय प्रेम बाबा यांचं सगळ्यांचं. तुमचं इतर 100% फायनल झालेलं दिसते आज. चला बस, सरा मागे जरा, मागे सरा, मागे सरा. तुम्ही एवढे कशाला आले तिकडे? हा मतदानाला अजून टाइम आहे, एवढी गडबड नका ना करीत जाऊ. अर्धे या बरं इकडे जरा, या इकडे पटकन, अर्धे इकडे, एक सर्कल करून बसा पटकन, सर्कल करून बसा पटकन, उठा लवकर, सर्कल करून बसा. या पटकन चला, सर्कल करून बसा, या पटकन चला, या पुढे, या पुढे लवकर चला, पटकन या पुढे, या पुढे या, अहो या की लवकर पुढे चला पटकन, या पुढे पटकन, सर्कल करून बसा लवकर, या पुढे बस. रमेश स्ट्रॉ टाक सगळ्यांना. बरं सगळ्यांनी केसांचा आंबाडा फिट घाला आता पटकन फास्ट, केसांचा आंबाडा फिट घाला लवकर, आंबाडा घालायचा पटकन पटकन. अहो तुम्ही जरा मागे सरा की इथल्या, तुम्हाला कसं वाढायचं सांगा बरं. सरा मागे, एक एक राऊंड पूर्ण होऊ दे ना. तुम्ही जरा मागे सरा, तुम्ही सगळे मागे सरा, मागे सरा जरा, चला सगळ्या मागे सरा. इथलं तुम्ही जरा मागे सरा. अ ताई तुम्ही मागे सरा, तुम्हाला परत घेतो मी. वहिनी सरा मागे तुम्ही, चला पटकन फास्ट.
अहो जरा मागे सरा की, सरा मागे, सरा मागे. गोल करून बसा सांगितलं तुम्हाला मी. स्ट्रॉ खाली टाका, खाली टाका सगळे स्ट्रॉ खाली ठेवा, ठेवा सगळे खाली स्ट्रॉ, स्ट्रॉ सगळ्यांनी खाली ठेवा, स्ट्रॉ खाली ठेवा. आता इथे मी एक 15 सेकंदाचं गाणं लावणार आहे. बरं, घरात किचन मध्ये उजव्या हाताने काम कोण करतं हात वरती करा. उजवा, उजव्या हाताने का? अहो तुम्ही मागचे कशाला करता, थांबा की जरा. ज्या सरकार ज्यांना स्ट्रॉ दिले त्याच फक्त हात वरती करा. उजव्या हाताने काम करणार पटकन हात वरती करा लगेच, आणि उजवा हात लगेच पाठीवरती घ्यायचा मागे, पटकन फास्ट. उजवा हात पाठीवरती घ्यायचा लगेच. डाव्या हाताने काम करणार डावा हात मागे घ्या. रमेश वाढ पटकन, पटकन फास्ट टाक रे पटकन. चला पटकन फास्ट. चलो ओके. तर गेम असा असेल, तुम्ही काय करायचंय, जे उजव्या हाताने काम करते त्यांचा उजवा हात मागे, जे डाव्या हाताने काम करते त्यांचा डावा हात मागे. गाणं चालू केलं की साधारण 10 ते 15 सेकंदाचं गाणं वाजेल. गाणं चालू केलं की तुम्ही काय करायचं, एक एक स्ट्रॉ, अहो ठेवा की खाली, सांगतो ना, गडबड कशाला करता, स्ट्रॉ खाली टाका सगळ्या, ओ मोजू नका, ठेवा खाली, ठेवा सगळं. दादा एक मिनिट, गाणं चालू केलं की तुमचा जो हात पुढे असेल त्या हाताने एक एक स्ट्रॉ घ्यायचा, केसांच्या आंबाड्यामध्ये खोवायचे. तुमच्या मधल्या ज्या 5 वहिनींच्या जास्तीत जास्त स्ट्रॉ केसांच्या आंबाड्यामध्ये खोलले जातील त्या 5 वहिनी पुढच्या राऊंडला जातील, बाकीच्या आउट होतील. आणि एका वेळेस एकच स्ट्रॉ घ्यायची, एकाच हाताने, डबल हात कोणीच लावायचा नाही. पटकन दे रमेश, सगळ्यांना देतील, थांबा. आणि केसांचा आंबाडा फिट घाला, खाली पडलेली स्ट्रॉ मोजली जाणार नाही. दादा याच्यानंतर एक छान असं नाचरे मोराचं गाणं लावायचं. याच्यानंतर आता कुठलंही लाव. बस चला, थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा, खाली ठेवा, उभे राहा सगळ्या, उभे राहा. स्ट्रॉ खाली ठेवून उभे राहा, स्ट्रॉ खाली ठेवून उभे राहा, खाली ठेवून उभे राहा, उभे राहा, चला पटकन सगळं उभे राहा, उभे राहा, मागे सरा जरा, आणि सगळे मागे सरा, स्ट्रॉ पासून लांब सरा, इथल्या उठा जरा, इथल्या उठा, इथल्या उठा जरा पटकन. हा सरा मागे जरा सगळं. ओके, केसांचा आंबाडा फिट घालायचा. ओके चलो, दादाने गाणं चालू केलं की पटकन खाली बसायचं. एका वेळेस एक स्ट्रॉ केसांच्या आंबाड्यामध्ये खोवायचे. तुमच्यापैकी ज्या 5 वणीचे जास्तीत जास्त स्ट्रॉ असतील त्या 5 वणी जातील पुढच्या राऊंडला, बाकीच्या आउट होतील. आणि एकाच हाताने हा कंपल्सरी. बसा, एका वेळेस एकच स्ट्रॉ, हात मागे घ्या. दोन हात नाही जमणार हा, एकच हात पाहिजे मला.
या तुम्ही या पुढे, तुम्ही नाशिकहून आलात ना? या.